सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कैरीची चटणी करायला मेन म्हणजे आपल्याला ओलं खोबरं लागतं. तर आपण आधी पहिलं बघूया की नारळ कसा फोडला जातो. बऱ्याच लोकांना नारळ फोडताच येत नाही. आपण जे नारळाची जी शेंडी आहे ती पहिलं काढून घ्यायची आहे पूर्णपणे. पूर्ण त्याचं जे हे थोडे थोडे किशे आहेत त्याच्या त्या काढून टाकायच्या, म्हणजे आपल्या खोबऱ्यात हे पडत नाही. छान पांढरं शुभ्र खोबरं आपल्याला मिळतं. आणि असं हाताने थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे राहिलेला जो राहिलेल्या ज्या त्याच्या किशे आहेत त्या सगळ्या पडून जातात. एकदम स्वच्छ असा नारळ होतो. भि-, भिजवायची वगैरे काहीही गरज नाही, फक्त हे काढून घेतलं की झालं. आता आपण ह्याचे पूर्ण सगळे जे किशे आहेत त्या काढून घेतले आहेत पूर्ण आणि हात फिरवून त्याला स्वच्छ करून घेतले. खाली एक ग्लास घ्यायचा म्हणजे पाणी वाया जात नाही. आणि कोयता अशा प्रकारचा असतो, लहान मोठ्या साईजमध्ये आपल्याला मिळतो. आणि बरोबर सेंटरला पकडून एकदा असं मारलं की लगेचच नारळ फुटतो. अगदी सोपी पद्धत आहे नारळ फोडायची. पाणी पूर्ण त्याचं काढून घ्यायचं आणि नंतर या साईडने आता थोडासा फुटायचा राहिला. कोयत्याचा जो मागचा भाग असतो त्याने असं मारलं की नारळ आपला फुटतो असा. आता आपण खोबरं खोवून घेऊ आणि मग कैरीची चटणी करायला घेऊ. कोकणातली विळी तुम्ही पाहाल अगदी छान मोठी अशी असते, कारण रेग्युलरच, अ, प्रत्येकाला खोबरं खोवायचं असतं, सगळ्या गोष्टींमध्ये खो-, खोबरं वापरलं जातं, त्यामुळे विळी ही मोठीच असते. तुमच्या घरची कदाचित छोटी असेल, पण खोवायची जी, अ, प्रोसेस असते ती सेमच असते. आपण आता खोबरं कसं खोवायचं ते बघू. खाली एक आपल्याला प्लेट घ्यायची आहे आणि हे खोबरं जे आहे त्याचा पूर्ण असं ग्रीपने पकडायचं आहे आणि एका हाताने असं अलगदपणे असं फिरवत, मग असं हळूवारपणे फिरवत फिरवत आपण खोबरं खोवून घेऊ. सुरुवातीला करताना सावकाशीने करायचं आहे, जर सवय नसला तर हात पटकन सटकतो. हा हात तसाच ठेवायचा आहे. ह्या हाताने खोबरं आपल्या मध्ये मध्ये असं ते फिरवायचं आहे आपल्याला. असं छान खोबरं आपल्याला मिळतं. मग आपण आता अजून थोडंसं खोवून घेऊ आणि नंतर कैरीच्या चटणीला सुरुवात करू. कैरीची आंबट तिखट अशी चटणी करण्यासाठी आपण कच्ची कैरी घेतली आहे. कैरीच्या आंबटपणावर आपल्याला ठरवायचं आहे की आपण किती घ्यायचे. मी इथे यातला पाव भाग घेतला आहे कैरीचा आणि ते असे साल काढून त्याचे तुकडे करून घेतले छोटे छोटे असे. आपल्याला जर कमी वाटलं तर आपण मग अजून त्याच्यात ॲड करू शकतो. अर्धा कप ओलं खोबरं घेतलंय. आत्ता जे आपण खोवलेलं त्यातलं मी अर्धा कप घेतलंय ते खोबरं. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, चार लसूण पाकळ्या घेतल्या, एक टीस्पून मीठ घेतलंय, अर्धा टीस्पून साखर घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता आपण मिक्सरमध्ये हे सगळं फिरवून घ्यायचंय. मिरचीचे तुकडे करून घ्यायचे म्हणजे छान त्याची बारीक पेस्ट होते. लसूण फक्त घालताना जास्त घालायची नाहीये, चार पाकळ्या बस होत आहेत अर्धा कपला. जास्त घातलं तर मग चटणीला थोडा लसणीमुळे उग्र वास येतो. कैरी आपण अशीच घालणार आहोत. ओलं खोबरं. ही चटणी तुम्ही आंबोळी, डोसे, उत्तप्पा कशाबरोबरही खाऊ शकता. त्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे मी ही. मीठ आणि साखर हे सगळं आता आपण एकत्र फिरवून घेणार आहोत मिक्सरला, म्हणजे आपली चटणी तयार होते. अशी मिक्सरला फिरवून आपली आता कैरीची चटणी तयार आहे. आपण मिक्सरला फिरवताना यात थोडंसं पाणी मिक्स केलंय म्हणजे त्याची छान पेस्ट होते. आता आपल्याला जर ही पातळ हवी असेल तर थोडं पाणी आणि मीठ याच्यात वाढवायचं आहे आणि आपण याला फोडणी पण देऊ शकतो. आपण आता फोडणी कशी द्यायची ते पण बघू. याच्यासाठी एका छोट्या पातेलीत मी एक टेबलस्पून तेल गरम करत ठेवलंय. त्यात आपण मोहरी घालणार आहोत एक टीस्पून, हिंग चिमूटभर आणि हा फ्रेश कढीपत्ता घेतलाय मी स्वच्छ धुवून. आणि हे छान त्याला फोडणी झाली की गॅस आपण बंद करणार आहोत आणि थोडीशी थंड झाली की आपण मग ती चटणीवर घालणार आहोत. म्हणजे चटणीचा कलर एकदम फ्रेश राहतो, हिरवागार राहतो. ही चटणी आता मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि सोबत आपली फोडणी सुद्धा तयार आहे. मी दुसरे आपल्या चटणीच्या अगोदरच्या बाउलमध्ये थोडं पाणी आणि मीठ मिक्स करून घेतलंय. आता मी ही चटणी पातळ करून घेणार आहे. मला ही डोशासोबत सर्विंग करायची आहे म्हणून मी ही थोडीशी पातळ करणार आहे.
मोठ्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा आपल्याला चटणी करायची असते किंवा खूप वेळ आपल्याला ठेवायची असते, बिशी वगैरे आपली असली की आपला आपल्याला जास्त वेळ लागतो, तेव्हा मग अशा प्रकारे आपण पातळ करून घ्यायची आहे. आणि आपण जी फोडणी केलेली ती आता थोडीशी थंड झाली आहे, ती फोडणी आपण याच्यावर घालणार आहोत. फोडणी केल्यामुळे आपल्या चटणीचा जो कलर आहे तो हिरवागार छान राहतो आणि अजून त्याची टेस्ट सुद्धा वाढते. तुम्हाला जर सुकी पाहिजे असेल तर आपण पहिली जी केलेली तशी पण आपण खाऊ शकतो किंवा अशा प्रकारे त्याला फोडणी देऊन पण चटणी खूप छान लागते.
ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा व व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.